25 ते 23 मार्च 2025 या कालखंडामध्ये सिंधुदुर्ग ॲडव्होकेट्स प्रीमियर लीग 2025चं आयोजन सिंधुदुर्ग जिल्हा बार असोसिएशन आणि बार काउन्सिलचा मेंबर म्हणून मी आमच्या संयुक्त विद्यमाने एक ही टुर्नामेंट, क्रिकेट टुर्नामेंट आपण आयोजित केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये या अगोदर क्रिकेट टुर्नामेंट्स भरवल्या गेल्यात, परंतु प्रीमियर लीग ही सर्वप्रथमच भरवली जाते. यामध्ये सहा जिल्हे महाराष्ट्रातले, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे गोव्याचे दोन जिल्हे, नॉर्थ गोवा, साऊथ गोवा, एवढ्या जिल्ह्यातील वकील जे क्रिकेटर्स आहेत, जे चांगले प्लेयर्स आहेत, ते त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. मोठ्या प्रमाणावर याचं आयोजन होत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जवळजवळ 109 प्लेयर्स खेळणार आहेत या सगळ्या आठ टीममध्ये मिळून. या प्रीमियर लीगचं ऑक्शन करण्यात आलं. 5 मार्चला या क्रिकेट प्रीमियर लीगचं सर्व टीम्सचं ऑक्शन करण्यात आलं. एकूण आठ टीम्स आहेत आणि आठ टीम ओनर्स आहेत. त्याची माहिती आपल्याला रायटिंगमध्ये मी देतो टीम ओनर्सची. परंतु या आठ टीम ओनर्सनी ऑक्शन करून याच ठिकाणी आपण ऑक्शन केलं 5 तारखेला आणि सगळ्या प्लेयर्सचं आपण सिलेक्शन केलेलं आहे. अशा पद्धतीने एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा होतो आहे. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या सगळ्या ठिकाणून वकिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या ऑक्शनमध्ये जवळजवळ 140 प्लेयरनी सहभागी झाले होते आणि या 140पैकी 109 लोकांचं सिलेक्शन झालं आहे. मला वाटतं सगळ्यात हायेस्ट प्लेअर 36,000 पॉईंट्सनी सगळ्यात जास्ती बीड झालेलं आहे. ते आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सुहास साटम या प्लेयरवरती सगळ्यात जास्ती बीड झालेलं आहे. त्यामुळे हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि ह्याला एक दुसरं महत्त्वाचं कारण आहे की केवळ क्रिकेट टुर्नामेंट हा एकमेव त्याच्यामागचा उद्देश नसून आम्हाला अशी खात्री आहे की पुढील एक 6-8 महिन्यामध्ये या सहा जिल्ह्यांचा जो लढा चालू आहे, कोल्हापूरला खंडपीठ व्हावं, या संदर्भात बऱ्याच नवीन घडामोडी घडलेल्या आहेत. नुकतंच महाड येथे एक मोठा कार्यक्रम झाला. महाड न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन होतं. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला जस्टिस भूषण गवई, सुप्रीम कोर्टचे जज आहेत, ते आता 14 मेला चीफ जस्टिस ऑफ इंडिया होतील, भारताचे सरन्यायाधीश होतील, ते स्वतः या कार्यक्रमाला होते. बॉम्बे हायकोर्टचे चीफ जस्टिस आराध्ये साहेब, ते देखील त्या कार्यक्रमाला होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि बरेच मंत्री, हायकोर्टचे जजेस या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय भूषण गवई साहेबांनी परत एकदा कोल्हापूरला खंडपीठ व्हावं, या सहा जिल्ह्यावरती, ह्या सहा जिल्ह्यांना या खंडपीठाची गरज आहे, अशा प्रकारचं आवाहन केलं. आणि त्याला प्रतिसाद देताना मुख्यमंत्र्यांनी देखील तशाच पद्धतीची भूमिका घेतली की तिथे कोल्हापूरला खंडपीठ होणं गरजेचं आहे आणि त्याकरता सरकार सकारात्मक आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की ह्या सहा जिल्ह्यामधील वकिलांनी वेगवेगळ्या कारणानिमित्त एकत्र येऊन ही जी एवढे वर्षाचा जो लढा आहे, या लढ्याला देखील कुठेतरी पाठबळ मिळावं, आम्ही सगळे वकील एकत्र यावं, हा देखील त्याच्या मागचा उद्देश आहे. ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन 19 तारखेला, उद्घाटन म्हणण्यापेक्षा ट्रॉफीज आहेत, अतिशय आकर्षक अशा ट्रॉफीज आहेत, याचं अनावरण 19 तारखेला संध्याकाळी 7 वाजता बॅरिस्टर नाथ पै कॉलेजच्या पटांगणामध्ये तिथे आपण एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये हे सर्व प्लेयर्स आणि वकील आमचे सहभागी होतील. आणि तिथे या मतदारसंघाचे आमदार श्री निलेशजी राणे यांच्या उपस्थितीत आणि यांच्या हस्ते या ट्रॉफीचं अनावरण केलं जाईल. त्याचवेळी आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये जे वकिलांचं क्रिकेटमधलं योगदान जे आहे, ह्या संदर्भात देखील माहिती दिली जाईल. खरं तर एक मुद्दाम सांगायला आम्हाला सर्वांना दुःख जरी होत असेल तरी आवडेल तरी आमच्या जिल्ह्याचे एक चांगले क्रिकेट प्लेयर होते कैलासवासी ॲडव्होकेट शोएब डिंगणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी आपण सावंतवाडीमध्ये ही टुर्नामेंट घेत असतो, परंतु याला एक व्यापक स्वरूप व्हावं म्हणून आपण हा आता दोन ठिकाणी घेणार आहे. या लीग मॅचेस मालवणच्या बोर्डिंग ग्राउंडवरती होतील आणि सावंतवाडी जिमखाना या दोन्ही ठिकाणी ह्या मॅचेस आयोजित केलेला आहे. आणि याचा फायनल जी आहे ती 23 तारखेला दुपारी 1:30 वाजता त्याची फायनल होईल आणि ही मोठ्या प्रमाणात अतिशय चांगल्या लोकांच्या उपस्थितीत ही फायनल खेळली जाईल. मी आपल्या सर्व पत्रकारांना नम्रतापूर्वक विनंती करतो की आपल्याकडनं जेवढं याला प्रसिद्धी देता येईल तेवढी आपण द्यावी, जेणेकरून केवळ वकिलांची क्रिकेट टुर्नामेंट असं न पाहता या सहा जिल्ह्यातील खंडपीठाकरता जो काही लढा चालू आहे त्या संदर्भात देखील लोकांचं लक्ष याच्याकडे वेधलं जावं. आणि मी आपल्या सर्वांना परत वैयक्तिक आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने विनंती करतो की आपण 19 तारखेचा आमचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहित करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.